बसायला सुद्धा.
शकता, ट्रीटमेंट घेतली होती, पण त्यामध्ये तीळ मात्र फरक पडलेला नव्हता. पण ज्यावेळेस मॅडमने रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली आणि स्वतःमध्ये अमेझिंग असा बदल केलेला आहे. आणि जे मॅडम आपल्यामध्ये जो बदल झालेला आहे ते कशामुळे झाला आहे असं तुम्हाला वाटतं मॅडम?
सर, ग्रेट कोच यांचं मार्गदर्शन, ही आरोग्य फॅमिली आणि जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार जो माझ्यासाठी आलाय आणि आपल्या सर्वांसाठी पण बनवून आलेला आहे, त्याच्यामुळे माझं वेट लॉस झालेलं आहे आणि डिसऑर्डर पण कमी झाल्या. हा अनुभव आहे सर माझा.
येस, या ठिकाणी पाहू शकता मॅडमचा बिफोर आणि आफ्टर, पूर्वीच्या मॅडम आणि आत्ताच्या मॅडम. आत्ताचा आफ्टर पाहण्याची गरज नाही, कारण मॅडम लाईव्ह आहेत आणि 1 तास वर्कआउट गाईड केलेला आहे की ज्यांना अगोदर मणक्याचा त्रास होता त्या मॅडम पाहू शकता, बिफोरच्या मॅडम मावशी आणि आताच्या ताई, असा अमेझिंग असा बदल या ठिकाणी झाला. जर आपल्याला सुद्धा असा बदल करायचा असेल तर आपले जे कोच आहेत त्यांना प्रॉपर फॉलो करायचं आहे. तुमच्यामध्ये सुद्धा 101% निश्चितच बदल होणार आहे. हा मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे. मॅडम, आपल्यामध्ये जो बदल झाला आहे त्याचा श्रेय द्यायचा असेल तर कोणाला द्याल मॅडम?
सर, मी माझ्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन आणि सकस संतुलित आहार आणि या सिस्टीमला देते सर सर्व श्रेय आणि माझ्या स्वतःला पण. सर, मला एक सांगायचंय.
येस.
की
90% मॅडम स्वतःला क्रेडिट द्यायचं आहे. जर स्वतःच मन पॉझिटिव्ह नसेल तर कोणीही बदल करू शकत नाही. येस मॅडम, बोलू शकता मॅडम.
सर. आठवड्यामध्ये मला दृढ निश्चय झाला होता. माझं 2 ते 3 किलो पहिल्याच आठवड्यात वजन कमी झालं की मला वाटलं इथं काहीतरी होतंय, आपल्या होऊ शकतं. मी 8 ते 9 वर्षापासून प्रयत्न करत होते सर वजन कमी सर करण्यासाठी, पण काही केल्यानं वजन कमी होत नव्हतं. आणि शेवटी हा मनुष्य जन्म आहे. माझ्या कोचनी आखून दिलेलं डाएट प्लॅन, त्याच्यात पण मी बोटावर मोजण्या इतकं चिटिंग केलं होतं सर. 2 ते 3 किंवा 4च वेळेस चिटिंग केलं असं, चिटिंग केलं नाही, त्याच्यामुळे एवढा छान रिझल्ट आलेला सर.
येस, खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. विश्वास बसणार नाही. जो world's number 1 nutrition intake करत नाही त्याला तर अजिबात विश्वास बसणार नाही की मॅडमने 47 दिवसामध्ये 16 केजीचा फॅट लॉस आणि ज्या डिसऑर्डर होत्या त्या सुद्धा पूर्णपणे नाहीशा झालेल्या आहेत आणि मेडिकल फ्री. जर आयुष्य जगायचं असेल तर सर्वांनी दररोज 1 तास स्वतःसाठी देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपले जे कोच आहेत त्यांना प्रॉपर फॉलो करणं गरजेचं आहे आणि आपला वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन इंटेक करणं गरजेचं. फूड रिप्लेसमेंट आहे, फूड आहे. सो सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. धन्यवाद मॅडम, खूप जबरदस्त आणि पॉवरफुल वर्कआउट. ज्या मॅडमला मणक्याचा त्रास होता त्या मॅडमनी सुद्धा 1 तास वर्कआउट नॉन स्टॉप गाईड केलेला आहे. हीच जादू आहे रॉयल फिटनेस फॅमिलीची. धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपला अनुभव.